ओके. 3 तारखेला आम्हाला रात्री गोपनीय माहिती भेटली होती की टार्झन बारमध्ये एक आतमध्ये एक कॅव्हिटी आहे आणि त्या कॅव्हिटीमध्ये काही मुलींना ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर लगेचच आमची काशीमीरा पोलीस स्टेशनची टीम तिथे पोहोचली आणि तिथे पोहोचल्यानंतर जे कॅव्हिटी होती ती अदृश्य होती. त्यामुळे त्यांनी डिटेल्ड सर्च केल्यानंतर आणि तिथे जे व्यक्ती सापडले, आरोपी, त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांना असं जाणवलं की तिथे एक चेंजिंग रूम होतं आणि चेंजिंग रूम मध्ये जे ग्लास होतं, 4 नंबरचं जे ग्लास होतं ते हिडन डोअर होतं आणि त्याचं जे बटन होतं ते एकदम हाय टेक्निकनी त्यांनी एक एसीचा पाईप होता आणि एसीच्या पाईपच्या खाली ते बटन त्यांनी हिडन ठेवलं होतं आणि ते बटन प्रेस केल्यानंतर तो 4 नंबरचा जो ग्लास आहे चेंजिंग रूम मधला तो ओपन होत होता आणि ते ग्लास ओपन केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 5 जे व्हिक्टीम महिला आहेत ते त्याच्यामध्ये आपल्याला भेटलेले आहेत. आणि असेच पद्धतीची एक कॅव्हिटी जी किचनमध्ये जे इलेक्ट्रिसिटीचा बोर्ड असतो त्याच्यामध्ये 3 फेजचा जो चार्जर आहे तो कनेक्ट केल्यानंतर तो डोअर ओपन होत होता आणि तोही आपल्याला कॅव्हिटी सापडलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला 2 कॅव्हिटी सापडलेल्या आहेत. त्याच्यामधून आपण टोटल 12 महिला, विक्टीम महिला रेस्क्यू केलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण टोटल 21 लोकांना अटक केलेली आहे आणि अजूनही तपास चालू आहे आणि जेही कोणी रिस्पॉन्सिबल असतील अजूनही ह्याच्यामध्ये अटक होतील.
तर ते बारवर कुठल्या प्रकारची कारवाई केली? बारवर कारवाई कुठली? कलम सील केलं काय, कुठली कारवाई
बार सील केलाय का? बारवर काय काय कायदेशीर
नाही,
केली?
कारवाई केली?
ह्याच्यामध्ये आमचे जे पोलीस कारवाई आहे ते झालेले आहे, त्यातले आरोपी अटक केलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आम्ही महानगरपालिकेला लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे अवैध स्ट्रक्चर त्यांनी आत निर्माण केलेलं आहे त्याच्याबद्दल महानगरपालिका पुढील कारवाई करेल.
यापूर्वी पण सर केमशो बारमध्ये पण असंच भेटले होते. आता मीरा भाईंदरमध्ये बरेच बार आहे, तुमची पण तुम्ही तपासणी कराल का?
येस, ह्याच्या आधीही केमचो बारवरती कारवाई झाली होती, त्याच्यामध्येही असे कॅव्हिटी सदृश्य स्ट्रक्चर आढळून आलं होतं आणि त्याचीही आपण महानगरपालिकेतर्फे तोडक कारवाई करण्यात आली होती.